पारदर्शकतेचा टेंभा मिरवणाऱ्या भाजपमधल्या गुंडांचं इन्कमिंग काही केलं थांबत नाहीये. ठाणे आणि मुंबईमध्ये गंभीर गुन्ह्यांची नोंद असलेला कुख्यात गुंड मयुर शिंदे याने भाजपमध्ये प्रवेश केलाय. सोमवारी रात्री पार पडलेल्या या प्रवेश सोहळ्याला राज्यमंत्री रवींद्र चव्हाण जातीनं हजर होते. शिवसेनेच्या एका आमदाराचा कट्टर समर्थक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिंदेला ठाणे महापालिकेत सेनेनं उमेदवारी दिली नाही, त्यामुळे त्याने भाजपची वाट धरली. शिंदे याच्यावर एका पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केल्याचा गुन्हा दाखल आहे.
पहिली गोष्ट म्हणजे मयूर शिंदेंना आम्ही कुठली उमेदवारी दिलेली नाही आहे, त्यांना कुठलंही तिकीट पक्षाचं दिलेलं नाही आणि त्यांनाही कुठेही लोकांनी निवडून देऊन सभागृहाचा सदस्य करावा अशी कुठली व्यवस्था आम्ही केलेली नाही. समाजामध्ये विविध घटक असतात, समाजामध्ये ते राहत असतात. त्यांनी भारतीय जनता पार्टीचा फक्त झेंडा खांद्यावर घेतलाय, ते पक्षात आलेत, ही वस्तुस्थिती आहे, ते मी नाकारत नाही. परंतु मी विरोधकांना एवढंच सांगेन की शीशे के महल में रहने वाले दूसरों पे पत्थर मारा नहीं करते आणि अशा लोकांनी भारतीय जनता पार्टीवर आरोप करण्याचा त्यांना कुठला अधिकार नाहीये. त्यामुळे मी त्यांना विनंती करतो की त्यांनी नसत्या भानगडीत पडू नये.
आणि मयुर शिंदे नेमका कोण आहे आपण ग्राफिक्सच्या मदतीने एक नजर टाकूया. ठाण्याचा रहिवासी आहे मयुर शिंदे. त्याच्यावर मुंबई आणि ठाण्यात हत्या, खंडणी, धमकावणे, गोळीबार असे अनेक गुन्हे दाखल आहेत. भांडूपमध्ये मयूर शिंदेची स्वतःची टोळी आहे. ठेकेदाराला मारहाण, पोलीस चौकीत धिंगाणा घातल्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. ठाण्यात सेनेच्या तिकिटावर निवडणूक लढायला तो इच्छुक होता. शिवसेनेने नाकारलं, त्यामुळे शिंदेने भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.